हाय एव्हरीवन, नमस्कार. मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये sprichul journey 888. आणि सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. विघ्नहर्त्यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्या आगमनामुळे तुमच्या आयुष्यातील सगळी विघ्न ते दूर करोत आणि तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद देवो, ह्यात शुभेच्छा सगळ्यांना. आणि आजचा हा मेसेज होता जो स्वामींचा मेसेज होता की स्वामी तुमच्यासाठी कोणते दरवाजे उघडत आहेत. तर विघ्नहर्त्यांचं आगमन झालेलंच आहे आणि त्यामध्ये स्वामींचा असा मेसेज आहे की ते तुमच्यासाठी कोणते असे दरवाजे होते जे ब्लॉक होते आणि जे दरवाजे उघडत नव्हते, जे स्वामींचा आशीर्वाद किंवा त्यांचा हस्तक्षेपाशिवाय ते दरवाजे उघडले गेले नसते. तर असा मेसेज कनेक्ट झाला होता. आणि बघूयात जर स्वामी तुमच्यासाठी कोणते दरवाजे उघडतायत, काय काय मेसेज आहे हा, असे कोणते दरवाजे आहेत जे स्वामी तुमच्यासाठी उघडतायत आणि कोणता मेसेज त्यांना तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. खूप स्ट्रॉंग रीडिंग होईल असा हे आहे, तर बघूया आपण. आणि खूप स्ट्रॉंग मेसेजही आहे. स्वामींचे आशीर्वाद आहे तुमच्या सगळ्यांवर, श्री गणेशांचे आशीर्वाद आहेत. एका चांगल्या सुखमय आयुष्याचा आणि नव्या अध्यायाचा श्री गणेशा होते असं एक हे मला आलं, असं <laughs> खूप छान असं फिलिंग मला असं आलं की एक नवीन अध्याय, नवीन प्रवास, नवीन आयुष्य सुरू होते. खूप सारा पास्ट, असा पास्ट होता जो खरंच खूप वेदनादायी पास्ट होता आणि कार्मिक सायकल होती आणि त्यातून तुम्ही बाहेर पडताय असं एक एनर्जी मला पिक होते आणि त्या एनर्जीमधून तुम्ही बाहेर पडताय आणि त्यासाठी स्वामी तुमच्यासाठी ते दरवाजे उघडतायत, त्या दलदलीतून तुम्हाला ते बाहेर काढतायत. आणि बघूया असे कोणते दरवाजे आहेत जे स्वामी तुमच्यासाठी उघडतायत. Thank you, thank you so much Swami, thank you, thank you Bappa. आणि स्वामींचा हा मेसेज आहे आणि पहिलाच मेसेज आहे, खूप डीप कनेक्शन आहे, खूप स्ट्रॉंगली कनेक्ट झाला होता मेसेज. आणि अबंडन्सचे दरवाजे तुमच्यासाठी उघडतायत स्वामी, जो एक बॅलन्सचा दरवाजा आहे, 1111 आहे, बॅलन्स आहे, सेलिब्रेशन आहे. तुमचं जे आयुष्यातून ज्या ज्या एक असं तुमच्या यशाचं तोरण जिथं बांधलं जाईल असं एक दरवाजा ते उघडतायत. आणि दरवाजा हा मेसेज मला पिक झाला होता. मी जेव्हा मेडिटेशनमध्ये होते तेव्हा मला असंच एनर्जी मला येत होती आणि तो कुठला मेसेज मला द्यायचा आहे ह्या मेसेजशी मी कनेक्ट झाले, स्वामींनी कनेक्ट केले ते. आणि हा असं एक यशाचं तोरण बांधलं जातं. 1111ची एनर्जी आहे, खूप सारं सेलिब्रेशन येते, खूप सारा अबंडन्स आहे, आयुष्याची नवी सुरुवात आहे, ब्लॉकेजेस सगळे निघून जात आहेत. एक असं पास्ट मी तुम्हाला त्या एनर्जीमधूनच मी म्हटलं की असा एक पास्ट किंवा असा एक वेदनादायी पास्ट आणि वेदनादायी जी सायकल तुमची चालू होती, जी कार्मिक सायकलमध्ये होता, ते सगळी सायकल तुमची संपतीये. आणि या श्री गणेशांच्या आगमनाने, श्रींच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या आशीर्वादाने हे दरवाजे स्वामी तुम्हाला तुमच्यासाठी उघडतायत, तुम्हाला प्रवेश देत आहेत. कारण तुम्हाला एका अशा शिखरापर्यंत पोहोचायचं आहे जिथं तुम्हाला तुमची अशी एक जागा आहे, तुमच्यातलं ज्ञान, तुमच्यातलं जी पॉझिटिव्हनेस आहे, सकारात्मकता आहे आणि अशी सकारात्मकता, असाच एक उल्लेखनीय असा प्रवास तुम्हाला करायचा आहे आणि त्या प्रवासात स्वामी तुमच्या बरोबर आहेत. म्हणूनच त्यांनी तुमच्यासाठी असा हा आणि खूप असा पॉझिटिव्ह, सकारात्मक आणि अबंडन्स असा दरवाजा तुमच्यासाठी ते उघडतायत आणि अशा ह्या उंच शिखरावर तुम्हाला ते घेऊन जात आहेत. हा प्रवास तुमचा आहे आणि त्या प्रवासापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. म्हणूनच हा जी कार्मिक सायकल होती त्या कार्मिक सायकलमध्ये खूप तुम्हाला त्रास झाला, खूप सगळ्या गोष्टी अशा झाल्या की ज्या तुम्ही विचारही करू शकत नाही, अपेक्षेपेक्षा जास्त त्रास झाला. पण त्या प्रत्येक त्रासासमोर, प्रत्येका संकटासमोर अगदी चट्टानासारखे असे खडे उभे राहिला तुम्ही उभे राहिला आणि त्या संकटांनी त्यांचा मार्ग बदललाय, पण तुम्ही तुमच्या सकारात्मक, पॉझिटिव्ह आणि खऱ्या मार्गावर तुम्ही ठामपणे उभे राहिला. म्हणूनच स्वामी तुमच्यासाठी हे दरवाजे उघडतायत. कारण तुमच्यातलं खरेपण हे जरी लोकांना माहीत नसलं, जगाला माहीत नसलं, तरी स्वामींना माहीत आहे की तुम्ही किती खरे आहात, तुम्ही किती पॉझिटिव्ह सोल आहात आणि तुम्ही अगदी म्हणजे स्वप्नात काय विचारात चुकूनही कुणालाही त्रास देऊ शकत नाही किंवा कुठल्याही विचारही तसा करू शकत नाही, असं स्वामींचा खरं तर मेसेज आहे. आणि हे अबंडन्सचे दरवाजे ते तुमच्यासाठी उघडत आहेत. Thank you so much Swami, thank you so much. पहिलाच मेसेज आणि खूप छान होता, खूप छान. Thank you so much. Page of pentacles, एक अशी शिकवण, एक अशी शिकवण तुम्हाला मिळाली पास्टमध्ये. मी फायनान्शियली तुम्हाला हेच सांगेन की हीच खरी तरी शिकवण तुम्हाला मिळाली का पास्टच्या ह्याच्यामध्ये आणि कार्मिक ह्याच्यामध्ये सगळ्यात प्रत्येक टप्प्यावर जिथं जिथं तुम्ही लोकांवर विश्वास ठेवला, तुमची म्हणून तुम्ही विश्वास ठेवला, तुम्ही साथ दिला, तिथं तिथं तुम्हाला तोडलं गेलं, तुम्हाला त्रास झाला. पण ही शिकवण दिली गेली तुम्हाला. हा पास्ट, ही कार्मिक सायकल यातून झालाय, तुम्हाला त्रास झालाय, पण यातनं तुम्हाला शिकवलं गेलंय की कोणत्या रस्त्यावर कुणावर कितपत विश्वास ठेवायचा आहे. फायनान्शियली जरी काही गोष्टी असल्या तर त्या कशा हँडल केल्या पाहिजेत. बॅलन्स तुम्ही या एनर्जीमध्ये पास्टमध्ये इनबॅलन्स होता तर ती बॅलन्सच्या ऊर्जेत तुम्हाला स्वामी घेऊन येतात आणि म्हणूनच एवढे मोठे दरवाजे ते उघडतात.
सगळे पूर्ण उतार चढाव जे तुमच्या आयुष्यात होते ते सगळे उतार चढाव जाऊन तुमच्या कष्टाचं फळ ते देत आहेत. तुम्ही जे कष्ट केले, प्रामाणिकपणे कष्ट केले, निरपेक्षपणे तुम्ही राहिला, निस्वार्थपणे राहिला, सगळ्यांना मदत केली आणि त्याच्यामुळेच तुम्हाला ही अशी एक असं पेंटॅकल्स जिची कमी तुमच्या आयुष्यात होती ते पेंटॅकल्स तुमच्या आयुष्यात येत आहेत. आणि हे अबंडन्सचे दरवाजे सगळे न्यू बिगिनिंग आहे, नवीन सुरुवात आहे. मी तेच म्हटलं, अशी एक खूप छान अशी एक नवीन अध्यायाची सुरुवात होते असं मला खूप डीप असं हे होत होतं, एनर्जी तशी मला पिक झाली होती आणि म्हणून असं हा मेसेज आला आणि खूप छान असा मेसेज आहे, खूप छान एनर्जी आहे. Thank you so much. हे तुम्हाला करायचं आहे आणि तुम्ही खरे हे आहात, तुम्ही खरे हे आहात. जगानं तुम्हाला कितीही तुम्हाला काय म्हटलं किंवा काय तरीसुद्धा तुमच्यात हा गुण आहे देण्याचा, घेण्याचा नाही. तुमच्यात हा गुण आहे. आणि स्वामी ह्या सगळ्या त्या सगळ्या लोकांना किंवा ज्यांनी ज्यांनी तुम्हाला पास्टमध्ये झालं असेल किंवा या परिस्थितीनं तुम्हाला असं हे झालं असेल की तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्हाला करता आलं नाही, तर हे सगळं तुम्हाला देणार आहेत स्वामी आणि त्याच्यासाठीच हे अबंडन्सचे दरवाजे खुले करतायत. कारण हा तराजू म्हणजे बॅलन्स. तुम्ही आता बॅलन्स होताय. ज्या वेळेला हे तुमच्याकडे येणार तेव्हा तुम्ही बॅलन्स असायला पाहिजे. म्हणूनच ही पास्टमध्ये जी शिकवण तुम्हाला दिली गेली, जी शिकवण तुम्हाला दिली गेली यासाठीच की बॅलन्स असणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला खूप मोठं कार्य करायचं आहे, खूप मोठं असं कार्य करायचं आहे जे तुम्ही करू शकताय आणि तुम्हाला त्या कार्यासाठीच जन्म तुमचा झालेला आहे आणि त्याच्यासाठीच हे अबंडन्सचे दरवाजे आतापर्यंत बंद होते. तरी म्हणजे तुम्ही मला अशा सोल बऱ्याच इथं कनेक्ट होतात की त्यांचा जन्मच आहे तो एका मोठ्या आणि एका उल्लेखनीय कार्यासाठी झालेला आहे. जे स्वामी सेवेत आहेत, स्वामींची भक्ती करतात, त्यांचे ब्लेसिंग्स आहेत, त्यांच्या म्हणजे मग्न असतात, सेवेमध्ये अगदी मग्न असतात आणि त्यांना एक मार्ग हवा आहे, मार्गदर्शन हवं आहे. त्यांचा प्रश्न आहेत स्वामींसाठी की आयुष्यातले एवढे सगळे डार्क सायकल्स जे आलेले आहेत, ब्लॉकेजेस आले, संकट आली, ती का आली, कशासाठी आली, आम्ही एवढी सेवा करतो, आम्ही म्हणजे सगळं हे करतो, असा आतून एक प्रश्न स्वामींपर्यंत पोहोचलाय आणि म्हणूनच त्या प्रश्नाचा त्यांनी उत्तर देत आहेत. कारण तुम्हाला हे असं खूप मोठं कार्य करायचं आहे. तुम्ही अशा साधी किंवा असं सोल नाही आहे जी फक्त जन्माला आली आहे, जगली आहे आणि खायचं प्यायचं, निवांत राहायचं, कष्ट करायचं, मुलं बाळं संसार ह्या सगळ्यासाठीचा तुमचा जन्म झालेला नाही आहे. तुमचा जन्म एक खूप मोठं कार्य करण्यासाठी झालेला आहे. जे कार्य आहे जे सर्वांना एक सांभाळण्याचं, एक सेवेचं, एक दानधर्माचं आणि सर्वांना एकत्र ठेवण्याचं, असं अशासाठी एक तुमचा जन्म झालेला आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला हे सगळं हे करून दिलेलं आहे.
म्हणून तुम्हाला ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्रास झाला, पास्टमध्ये त्रास झाला, कार्मिक सायकल होती आणि त्याच्यामुळं तुम्हाला त्रास झाला. तर स्वामी तुम्हाला सांगतायत की तुमच्या त्या त्रासातही ते तुमच्याबरोबर होते आणि यापुढेही जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामींना बोलवा अगर न बोलवा, पण सदैव ते तुमच्याबरोबर आहेत, असा स्वामींचा तुमच्यासाठी मेसेज आहे. खूप स्ट्रॉंग मेसेज आहे. आणि हा श्री गणेशा आहे तुमच्या नवीन अध्यायाचा, तुमच्या अबंडन्सच्या दरवाजाचा एक नवीन न्यू बिगिनिंग आहे, नवीन सुरुवात आहे, जी तुम्हाला तुमच्या आयुष्याचा, तुमच्या प्रवासाचा, तुमच्या खरेपणाची जी पोचपावती आहे ती ही आहे. तुमच्या खरेपणाची पोचपावती ही आहे आणि हीच पोचपावती तुम्हाला देण्यासाठी हे दरवाजे उघडले जात आहेत. आणि हा आशीर्वाद, हे ब्लेसिंग्स हे श्री गणेशांचे, स्वामींचे आहेत. Thank you so much Bappa, thank you. मी आज खूपच अशी इमोशनल झाले, कारण मला हे मेसेजेस किंवा हे खूप असं म्हणजे एकदम अचानकच हे सगळं कनेक्ट झालं होतं, त्यामुळं असं जे हे झालं. तर आयुष्यातला हा मार्ग जो आहे हा स्वामी आणि बाप्पा तुमच्यासाठी खुला करतायत आणि ही एनर्जी तुमचीच आहे. तुम्ही ॲज अ मी माध्यम आहे फक्त, मी की हे मेसेजेस मला फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. एक असा अबंडन्सचे दरवाजे आणि असा स्पिरिच्युअल सपोर्ट तुम्हाला येतोय, बाप्पा तुमच्यासाठी घेऊन येत आहेत. आणि असं एक शस्त्र आणि असं सगळं हे घेऊन तुमच्या रक्षण करण्याचं, तुमचं संरक्षण करण्याचा वसा असा घेतलाय बाप्पाने, असं मला हे वाटते. तुमचं रूट चक्रा हील होतं आहे, ॲक्टिवेट होतं आहे, त्यामुळं जे ब्लॉकेजेस होते त्यामध्ये ते सगळे ब्लॉकेजेस निघून गेलेले आहेत आणि जो फायनान्शियली ब्लॉकेजेस हे सगळे येत होते ते सगळे आता दूर होत आहेत आणि सगळा फायनान्शियल अबंडन्स तुमच्या आयुष्यात खूप येते. कारण हे असं मोठं कार्य करण्यासाठी बाप्पा, स्वामी आणि ही सगळी अशी पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याबरोबर आहे, म्हणूनच एवढी मोठी एनर्जी आणि एवढे मोठे कार्ड्स, एवढं मोठं हे निघालं. तर खूप ब्लेस्ड आहात तुम्ही, खूप ब्लेस्ड आहात आणि खूप मोठं कार्य करण्यासाठी तुमचा जन्म झालेला आहे. अशा छोट्या छोट्या कारणांमुळे किंवा छोट्या छोट्या गोष्टींमुळे स्वतःला ब्लेम करणं किंवा त्रास देणं, असं ह्या गोष्टी तुम्ही करत असाल तर ते करू नये असा स्वामींचा मेसेज आहे. असं मला इथं कोणाची तरी एनर्जी पिक होते की काही कारणामुळे तुम्ही दुसऱ्याला नाही तर स्वतःला सुद्धा ब्लेम करताय, स्वतःला सुद्धा असं तुम्हाला वाटतंय की तुमचं कुठं चुकतंय का, तर स्वामी तुम्हाला सांगताय तुम्हाला जे ज्या गोष्टी जिथं जिथं चुकीचं झालं किंवा काय झालं तर तुम्हाला त्या मार्गदर्शनाला तिथं सांगितलं गेलंय आणि तुम्हाला यापुढेही स्वामी तसं हे करतील, कारण तुम्हाला हे बॅलन्स करण्यासाठीच तुमच्या आयुष्यात हे सगळे ब्लॉकेजेस आले होते आणि आता ते सगळे ब्लॉकेजेस रिमूव्ह करतायत, घालवतायत ते सगळे. आणि एक स्पिरिच्युअल सपोर्ट आणि कनेक्शन, जे तुम्हाला जे स्वामींचं आणि बाप्पांचं असं कनेक्शन आहे किंवा एक असा सूर्योदय, असा एक सूर्यप्रकाश आणि एक असा आनंद तुमच्या आयुष्यात प्रवेश करतोय जो तुम्हाला तुमच्या अशा खूप तेजस्वी ऊर्जेमध्ये तो घेऊन येईल आणि खूप स्पिरिच्युअली असं हे कनेक्ट झालेलं आहे. ज्यांच्याशी रीडिंग रेझोनेट होते त्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रीडिंग हवी असेल तर तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. Thank you so much Bappa. आणि पुन्हा एकदा श्री गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि ही चतुर्थी, हे श्री गणेशांचं आगमन आयुष्यातले सगळी विघ्न दूर करताय स्वामी आणि श्री गणेश. आणि thank you so much, thank you, thank you Bappa, thank you the Holy Spirit. Blessed करतायत ते तुम्हाला. ते म्हणतायत तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही विश्वास ठेवा, तुम्ही एक वन आणि ओनली पर्सन असे आहात जे तुम्हाला सांगतायत ती अशी सोल आहात तुम्ही, जे खूप प्रेम, ते ज्याच्यात खूप प्रेम आहे, खूप आत्मीयता आहे, खूप सकारात्मक आहे, सकारात्मक तुम्ही आहात. तुमचे थॉट्स, तुमचे विचार, तुमचे काम करण्याची पद्धत, एखाद्याला तुम्हाला मदत करायची ती मदत करणं हे आणि सेवा करणं हे गुण तुमच्यात खूप भरभरून आहेत. आणि त्या सेवेचं, त्या गुणांचं, त्या तुमच्या परीक्षेचं कष्टाचं फळ ते तुम्हाला देतात आणि म्हणूनच तुम्हाला ते ब्लेस्ड करतायत. आणि आता तुमच्या आयुष्यात असे मिरॅकल्स किंवा असे आश्चर्यचकित करणारे असे हे घडतील, ज्याने असे नॅचरली घडतील की तुमच्या लक्षातही येणार नाही ते बाप्पा ते घडवून आणतायत. कारण एक अशी एनर्जी तुमच्यामध्ये प्रवेश करते, तुमच्या आयुष्यात प्रवेश करते जी खूप पॉझिटिव्ह आहे आणि खूप असा तिचा औरा खूप ब्राईट, म्हणजे वेगळीच ही तर एनर्जी मला फील होते. तुम्हाला ते ब्लेस्ड करतायत. म्हणजे सदैव त्यांचे हात असे वरती आहेत स्वामींचे की तुम्हाला आणि बाप्पांचे, त्यामुळं तुम्हाला ते खूप ब्लेस्ड करतायत. सो मच. खूप छान छान आणि पॉझिटिव्ह पॉवरफुल मेसेज येत आहेत. Thank you Bappa, thank you so much. Downloads and understanding, हेच तुम्हाला हाच मेसेज आहे की तुम्हाला जे इंट्युशन्स येत आहेत, तुम्हाला जे मेसेजेस दिले जात आहेत, त्याचं तुम्ही एखादी मूव्हीज बघत असाल किंवा एखादं सॉन्ग असेल, एखादी रील्स तुम्ही बघत असाल, त्यातूनही जरी तुम्हाला स्वामींचे मेसेज असतील किंवा बाप्पांचे मेसेज असतील, कोणताही मेसेज असा तुम्हाला नकळतपणे कनेक्ट होत असेल तर तो मेसेज तुमच्यासाठी आहे आणि तो स्वामींचा मेसेज आहे असं तुम्हाला सांगितलं जाते. कारण डाउनलोड्स जे तुम्हाला इंट्युशन्स येतात, इंट्युशन्सशी कनेक्ट तर तुम्ही होतायच, इंट्युशन्सद्वारे तुम्हाला ते मेसेजेस दिले जात आहेतच, पण तरीही जर तुम्हाला अशा मेसेजेसद्वारे सुद्धा तुम्हाला हा मेसेज पोहोचवला जाईल, तुमच्यापर्यंत पोहोचवला जाईल, जो तुमच्या अबंडन्सचे दरवाजे उघडण्यासाठीचा खूप महत्त्वाचा मेसेज असेल. आणि ॲज अ टॅरो रीडर्सकडून असेल किंवा बाकी सगळ्या जिथनं जिथून तुम्हाला आता मी तुम्हाला हेच म्हणलं, मूव्ही बघत असाल किंवा रील्स बघत असाल किंवा काही ग्रंथ तुम्ही वाचत असाल, त्या ग्रंथांमधून असेल तर तुमच्या अबंडन्सचा दरवाजा ते उघडताय आणि त्यातून तो मेसेज तुम्हाला दिला जातोय आणि खूप मोठे आणि खूप असे अबंडन्सचे दरवाजे तुमच्यासाठी उघडतायत स्वामी. आणि तुम्हाला सांगतायत की असं कोणतीही गोष्ट हतबल होण्यानं संपत नसते. कोणतंही आलेलं संकट असू दे, कष्ट असू दे, काहीही असू दे, ते हतबल होऊन संपत नसते. तुम्ही समर्पण केलेलं आहे, तुम्ही साथ स्वतःचीही देताय, परमेश्वरावर विश्वास ठेवताय आणि परमेश्वर तुम्हाला, आम्ही तुम्हाला कधीही एकटं सोडणार नाही, कारण सदैव आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असा स्वामींचा तुमच्यासाठी मेसेज आहे. तर कोणत्याही याच्यामध्ये तुम्ही नाराज न होता आणि हतबल न होता तुम्ही फक्त पुढं जायचं आहे आणि आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असं स्वामी तुम्हाला सांगतायत. तर नक्कीच स्वामींवर विश्वास सर्वांचाच आपला आहे, कारण त्यांचे ब्लेसिंग्स, त्यांच्या आशीर्वादानेच आपण इथपर्यंत आलेलो आहे, बाप्पांच्या आशीर्वादानं आलेलो आहे. आणि एक दैविक किमया, beyond current challenges, focus on what your desire. हां, मी आता तुम्हाला तेच सांगितलं, तुमचे जे आत्ताचे जे चॅलेंज झालेले आहेत आयुष्यात, जे तुमच्या काय फायनान्शियल प्रॉब्लेम असेल, ब्लॉकेजेस असतील किंवा करिअरमध्ये काय प्रॉब्लेम्स असतील, नोकरीमध्ये असेल, नोकरीमध्ये उतार चढाव चालू असतील, तर ह्या चॅलेंजेसला हे करण्यासाठी आम्ही आहोत. आम्ही तुमचे ते सगळे चॅलेंजेस रिमूव्ह करण्यामध्ये किंवा त्यातले ब्लॉकेजेस ते दूर करण्यासाठी आम्ही angels, univers आणि ही brahmand ची सगळी शक्ती स्वामी तुमच्याबरोबर आहे. तुम्हाला फक्त तुमचं जे ध्येय आहे, तुमचं जे लक्ष आहे, तुम्ही जे काय करणार आहे, जे कर्म तुम्ही हाती घेतलेलं आहे त्यावर तुम्हाला फोकस करण्यासाठी इथं सांगितलं जाते. हा खूप मोठा मेसेज आहे, तुम्हाला तुमच्या ध्येयावर फोकस करायचा आहे आणि म्हणूनच हा स्वामींचा मेसेज आला असेल, हा बाप्पांचा मेसेज आहे. तुम्हाला जे डाउनलोड्स येत आहेत, इंट्युशन्स येत आहेत, त्या इंट्युशन्सवर फोकस करण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. आणि thank you so much Bappa. Care and compassion, इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते. खूप छान असा श्री गणेशांचं आगमन आहे आणि वर्षातला असा हा सण जो आपण पूर्ण एक वर्षभर त्याची वाट बघत असतोय आणि खूप छान असं हे आहे. आणि ह्या अशा आत्ताच्या जे चॅलेंजेस तुमच्या आयुष्यात जे चालू आहेत, जे स्ट्रगल चालू आहे, जे संकट काय हे आहे, तर त्यावर तुम्ही फोकस न करता, लक्ष न देता तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करताय, तुम्ही स्वतःवर प्रेम करताय आणि स्वतःची तुम्हाला काळजी घेणं, कारण ही अशी सगळे जे कमळ जे फुललेले आहेत, जे फुलं फुललेले आहेत, हे हा अबंडन्स आहे आणि हा असा एक नवीन प्रवाह आहे जो तुमच्या आयुष्यात सकारात्मकतेचा प्रवाह आहे आणि अबंडन्सचा प्रवाह आहे, जो तुम्हाला आता इथं कुठलेही ब्लॉकेजेस नसणार आहेत. तुमचे प्रश्न इथले हे फायनान्शियल जे प्रश्न आहेत ते तुमचे सगळे इथं सोडवत आहेत स्वामी आणि बाप्पा. तर तुम्हाला छान असं छान आवरण्यासाठी, नटण्यासाठी आणि तुम्हाला हा गणेश चतुर्थीचा हा सण उत्साहानं साजरा करण्यासाठी बाप्पा तुम्हाला सांगतायत, स्वामी तुम्हाला सांगतायत, कोणत्याही याची काळजी न करता किंवा विचार न करता तुम्ही फक्त तुमच्या ध्येयावर फोकस करा असं तुम्हाला सांगतायत. कारण बाकीचे सगळे हे ब्लॉकेजेस हटवायला आणि त्यामध्ये तुम्हाला तुमच्या मार्ग दाखवण्यासाठी स्वामी आहेत, बाप्पा आहेत. फक्त तुम्ही तुमच्या ध्येयावर फोकस करा असा त्यांचा मेसेज आहे. आणि स्वतःला असं तुम्ही छान आता आवरताय आणि नटताय, असं जर काय जे काय आहे मनातून जे मरगळ असेल किंवा काही असेल तरी सुद्धा ते काढून टाकून फ्रेश होऊन मस्त तुम्ही छान आवरायचं आहे, नटायचं आहे आणि हा श्री गणेशोत्सव आनंदानं उत्साहानं साजरा करण्यासाठी बाप्पा तुम्हाला सांगतायत. कारण साक्षात संकटांचे सगळे हे दूर करतायत विघ्नहर्ता आणि त्यांचं आगमन, त्यांचे आशीर्वाद हे तुम्हाला सुखी करण्यासाठी आणि तुम्हाला समाधानी करण्यासाठी झाले. आणि त्यांचा हा आगमन सोहळा अगदी उत्साहाने साजरा करा. कारण जसं तुम्हाला, कारण त्यांची इच्छा आहे, बाप्पांची इच्छा आहे, स्वामींची इच्छा आहे की तुमच्या चेहऱ्यावरचं हसू, तुमचं हे तुम्ही उत्साही असणं हे त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. कारण शेवटी परमेश्वर आणि भक्त यांच्यामधलं नातंच खूप पॉझिटिव्ह असतं, खूप खरं आणि खूप प्रेमळ नातं असतं आणि ते तुमच्या आयुष्यात हे घेऊन येतात. जर कुणाच्या घरी जर कोण आजारी असेल किंवा काय असेल, जर ना काही वाटत असेल, एखादी गोष्ट उत्साह नसेल करायचा, तर ते बाप्पा तुम्हाला तिथं तो मेसेज देत आहेत. तर तो जे कोणी तुमच्या हेल्थचा जो प्रॉब्लेम आहे असं तुम्हाला वाटते किंवा घराच्या कुणाचा असेल तर तो हेल्थचा प्रॉब्लेम काय जास्त काळ नसणार आहे आणि तो हेल्थचा प्रॉब्लेमही लवकर हे होईल असाही मेसेज बाप्पांचा आणि स्वामींचा आहे. तर काळजी करू नका असं तुम्हाला मेसेज दिला जातोय. त्यातून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी सुद्धा हे दिलं जाईल. Thank you, thank you. मला असं खूप डीपमध्ये असं कनेक्ट झाल्यासारखं वाटते, कारण मला स्वतःला सुद्धा जेव्हा एखादे मार्ग सुचत नाहीत किंवा मला काय करावं हा मार्गच माझ्या लक्षात येत नाही आणि तेव्हा सगळ्या अशा खूप मोठी एनर्जी मला कनेक्ट होते, पूर्वजांची एनर्जी, बाप्पांची एनर्जी, स्वामींची एनर्जी कनेक्ट होते आणि मला पुन्हा एकदा त्या रोलमध्ये घेऊन येतात की मला हे करायचं आहे, हे करायचं आहे, इथून <laughs> नाही आहे, त्या रोलमध्ये घेऊन येतात. आणि thank you so much, thank you. तुमचे पूर्वज तुमच्याबरोबर आहेत आणि हा अबंडन्सचा जो दरवाजा आहे स्वामी तुमच्यासाठी कोणते दरवाजे उघडतायत, तर हा अबंडन्सचा दरवाजा ते उघडतायत, तुम्हाला बॅलन्स करतायत. आणि हे दरवाजे जे उघडतायत त्याच्यामध्ये तुमच्या पूर्वजांचा तुम्हाला आशीर्वाद आहे, बाप्पांचा आशीर्वाद आहे, स्वामींचा आशीर्वाद आहे आणि ह्या आशीर्वादाने हे दरवाजे उघडतायत. कारण तुम्ही सेवा केली आहे, तुम्ही तुमच्या आईवडिलांची सेवा केली आहे, तुम्ही दानधर्म केलाय, तुम्ही स्वामींची सेवा केली आहे, तुम्ही अशा लोकांची सेवा केली आहे जिथं खरंच तिथं तुमची गरज होती, अशा लोकांची तुम्ही सेवा केली आहे, तुम्ही तो धर्म निभावलाय. जेव्हा तुमच्याकडं असो किंवा नसो, पण तुम्ही तुमच्या कुवतीप्रमाणे, तुमच्या ऐपतीप्रमाणे जो दानधर्म केला, जी सेवा सगळ्यांची केली, जे नाते असू दे, कोणतंही असू दे, लहान मुलापासून वृद्ध ह्याच्यापर्यंत असू दे, तुमच्या नात्यातला असू दे, रक्तातला असू दे किंवा कुणीही असू दे, त्यांची सेवा तुम्ही मनापासून केल्या, अगदी हृदयातून केल्या, म्हणूनच हे सगळे दरवाजे ते उघडतायत. कारण ह्या दरवाजाच्या आत त्यांना तुम्हाला ठेवायचंच नाही आहे, त्यांना ठेवायचंच नाही आहे. कारण हे सगळे दरवाजे अशा मार्गापर्यंत तुम्हाला घेऊन जात आहेत जिथं तुम्हाला सक्सेस मिळणं किंवा तुमचं नाव होणं हा तुम्हाला हा उद्देश नाही आहे, तर ते तर होणारच आहे, त्यात काय विषय नाही. पण उद्देश हा आहे की अशा लोकांपर्यंत अशी सोल पोचू शकते जी खूप प्युअर आहे, जी खूप प्युअर आहे, प्रामाणिक आहे, तिच्यामध्ये स्वार्थ नाही आहे, ती निरपेक्ष आहे, कुणाच्या घेण्यामध्ये तिला सुख नाही आहे, तिला देण्यामध्ये, प्रेम देण्यामध्ये असू दे, दानधर्म करण्यामध्ये असू दे, सगळ्यामध्ये हे सुख तिला वाटतंय आणि असं सुख ते देत आहेत. आणि म्हणूनच एवढा मोठा दरवाजा ते उघडतायत आणि स्वामी तुमच्यासाठी असा छान असा मस्त दरवाजा ते उघडतायत आणि त्या या दरवाजामध्ये तुमचं आनंदानं स्वागत आहे. इथं ह्या सगळ्या नवीन अध्यायामध्ये स्वागत करतायत बाप्पा श्री गणेशा. एक श्री गणेशा होते तुमच्या ह्या आनंदाचा श्री गणेशा होते आणि खूप छान एनर्जी आहे, खूप पॉझिटिव्ह एनर्जी आहे. Thank you so much, thank you. आणि तुमच्या पूर्वजांशी कनेक्ट होण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते, thank you म्हणा त्यांना, thank you म्हणा, आभार माना. जे तुमचे काय प्रश्न असतील, तुम्हाला काय विचारायचं असेल, तुम्हाला काय सांगायचं असेल तर ते तुमच्या पूर्वजांना तुम्ही सांगून त्यांच्याकडून मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकता. असंही स्वामींचं तर मार्गदर्शन तुम्हाला आहेच, पण तुमच्या पूर्वजांचं मार्गदर्शनही तुम्हाला घेण्यासाठी सांगितलं जाते. आणि खूप छान असा अबंडन्सचा दरवाजा ते उघडतायत आणि म्हणूनच एक अशी पॉवरफुल एनर्जी, कारण हे असे दरवाजे आहेत जे बाप्पांच्या, स्वामींच्या आणि अशी ही जी पॉवरफुल जी एनर्जी आहे, आपल्या पूर्वजांची एनर्जी आहे, बाप्पांची आहे आणि स्वामींची एनर्जी आहे, तर ह्या एनर्जीशिवाय ते उघडू शकणार नाही दरवाजे आणि ते उघडतायत. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला पर्सनल रीडिंगसाठी मेसेज करू शकता. Okay, thank you, thank you so much. आणि ganpati bappa morya.